हवामान विभागानं जून महिन्यात देशात सरासरीपेक्षा कमी पाऊस पडण्याचा सुधारित अंदाज जाहीर केलाय. गेल्या आठ दिवसांपासून दिल्लीसह उत्तर भारतात उष्णतेची लाट पाहायला मिळतेय. यामुळे अनेकांना जीव देखील गमवावा लागलाय. तसंच नारायण राणेंच्या लोकसभा निवडणुकीतल्या निवडीला आव्हान देण्यात आलेलं आहे. यासोबतच आज टी ट्वेंटी विश्व करंडक स्पर्धेत भारतीय संघाचा सामना अफगाणिस्तानशी होणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज वीस जून, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मान्सूनची. जूनमध्ये देशात सरासरीपेक्षा कमी म्हणजेच ब्याण्णव टक्क्यांपेक्षाही कमी पाऊस पडण्याचा सुधारित अंदाज हवामान विभागानं बुधवारी जाहीर केलाय. वेळेआधी देशामध्ये दाखल झालेल्या नैऋत्य मोसमी वाऱ्यांची म्हणजेच मान्सूनची वाटचाल महाराष्ट्रात थांबलेली आहे. त्यामुळे पावसात खंड पडला असून मान्सूनची प्रगती होऊन पाऊस सक्रिय होण्यासाठी अजून वाट पाहावी लागणार असल्याचं दिसतंय. देशात जूनमध्ये सर्वसाधारण म्हणजे ब्याण्णव ते एकशे आठ टक्के पावसाचा अंदाज हवामान विभागानं यापूर्वीच वर्तवला होता. देशात जूनमध्ये सरासरी एकशे सहासष्ट पूर्णांक सात मिलीमीटर एवढा पाऊस पडतो, पण सुधारित अंदाजानुसार ब्याण्णव टक्क्यांपेक्षा कमी पावसाची यावेळी शक्यता आहे. यात दक्षिण द्वीपकल्प तसंच महाराष्ट्रासह लगतच्या मध्य भारतामध्ये सरासरीपेक्षा जास्त, तर वायव्य आणि ईशान्य भारताच्या काही भागात सरासरी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. महाराष्ट्रात एक ते एकोणवीस जूनच्या दरम्यान सरासरी एकशे दहा पूर्णांक नऊ मिलीमीटर पाऊस पडतो. यंदा तो एकशे नऊ पूर्णांक सात मिलीमीटर पडलेला आहे. त्यामुळे सरासरीच्या तुलनेत एक टक्का पाऊस कमी पडल्याची माहिती हवामान खात्यानं दिली आहे. यासोबतच कोकण आणि विदर्भ या दोन हवामान उपविभागात पावसानं मोठी ओढ दिलेली आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात पूर्वमोसमी पावसाच्या हजेरीमुळे तिथली सरासरी ओलांडली असल्याचंही स्पष्ट करण्यात आलेलं आहे. सध्या पूर्व भारतात एकतीस मे नंतर आणि महाराष्ट्रात बारा जून नंतर मान्सूनची वाटचाल थांबलेली आहे. पण दोन दिवसात मान्सून पुन्हा सक्रिय होऊन पुढला प्रवास सुरू करण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे लोकसभा निवडणुकीची. नुकत्याच झालेल्या या निवडणुकीत रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातनं नारायण राणे यांनी विजय मिळवलाय. मात्र राणेंनी भ्रष्ट मार्गाचा वापर करत लोकसभा निवडणुकीत विजय मिळवला असून राणेंची निवड रद्द करावी तसंच त्यांच्यावर पाच वर्ष निवडणूक लढवण्यापासनं आणि मतदानावर बंदी घालण्यात यावी अशी मागणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माजी खासदार विनायक राऊत यांनी केली आहे. राऊतांनी यासंबंधी निवडणूक आयोगाला कायदेशीर नोटीस पाठवून ही मागणी केलेली आहे. निवडणूक प्रचार कालावधी पाच मे दोन हजार चोवीस रोजी संपलेला असतानाही भाजप कार्यकर्ते सहा मे रोजी सुद्धा नारायण राणे यांचा प्रचार करतच होते.
तसंच मतदारांना ईव्हीएम मशीन दाखवून राणेसाहेबांनाच मत द्या असं सांगून मतदारांना पैसे देत असल्याचे व्हिडिओ प्रसारित झाल्याचं या नोटिसीत म्हटलंय. इतकंच नाही तर राणे यांचे पुत्र भाजप आमदार नितेश राणे यांनी जर राणेसाहेबांना मतदान केलं नाही तर त्यांना लीड मिळाली नाही तर आमच्याकडे निधी मागायला यायचं नाही, त्यामुळे त्यांना लीड मिळाली नाही तर तुम्हाला निधी सुद्धा मिळणार नाही अशी धमकी तेरा एप्रिलच्या सभेत दिल्याचा उल्लेख सुद्धा नोटिसीत करण्यात आलेला आहे. यासोबतच आयोगानं येत्या सात दिवसात नोटिसीला उत्तर द्यावं, तसंच भ्रष्ट मार्गांचा वापर करून निवडून आलेल्या राणेंच्या निवडून येण्याला उच्च न्यायालयात याचिका दाखल करून आव्हान देण्यात येईल असंही राऊतांनी म्हटलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे रेल्वे प्रवासाची. विना तिकीट किंवा कन्फर्म तिकीट नसताना मेल एक्सप्रेसच्या आरक्षित डब्यात प्रवास करणं आता प्रवाशांना चांगलंच महागात पडणार आहे. असं करताना आढळल्यास तुमच्यावर दंडात्मक कारवाई होईल. शिवाय अशा प्रवाशाला कोणत्याही रेल्वे स्थानकावर उतरवण्याचे अधिकार मध्य रेल्वेकडनं तिकीट तपासनीसांना देण्यात आलेले आहेत. लांब पल्ल्याच्या मेल एक्सप्रेस नेहमीच हाऊसफुल धावत असतात, त्यामुळे या गाड्यांना आरक्षण मिळवण्यासाठी चार चार महिन्यांपूर्वी तिकीट बुकिंग करावं लागतं. काही वेळा तर तिकीट कन्फर्मही होत नाही. मात्र तरीही अनेक जण आरक्षित डब्यातनं प्रवास करतात. तिकीट तपासनीस अशा प्रवाशांकडनं दंड आकारून त्यांना इच्छित स्थळी जाण्याचं तिकीट देतात. अनेक जण काउंटरवर तिकीट काढून रेल्वेतनं प्रवास करतात, त्यामुळे स्लीपर कोच वातानुकूलित डब्यांमध्ये गर्दी होते. त्याचा फटका आरक्षण केलेल्या प्रवाशांना बसतो. यावरून खटकेही उडत होते. असंच त्या घटनांचे फोटो सोशल मीडियावर व्हायरलही होत होते. यावरनं रेल्वेच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात होतं. आणि या सर्व कारणांमुळे आता रेल्वेच्या आरक्षित डब्यात केवळ कन्फर्म तिकीट असलेल्या प्रवाशांनाच प्रवास करता येईल, अन्य प्रवाशांना थेट गाडीतनं बाहेरचा रस्ता दाखवण्यात येईल असा निर्णय मध्य रेल्वेनं घेतलाय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे हवा प्रदूषणाची. जगभरातल्या वाढत्या हवा प्रदूषणामुळे दिवसेंदिवस नागरिकांचा श्वास कोंडतोय. दोन हजार एकवीस मध्ये जगभरात त्यामुळे एक्क्याऐंशी लाख जणांचा मृत्यू झालेला आहे. भारतात सुद्धा प्रदूषित हवेनं एकवीस लाख तर चीनमध्ये तेवीस लाख जणांचा बळी घेतलाय. ही माहिती एका नवीन आंतरराष्ट्रीय संशोधनातनं समोर आली आहे. युनिसेफच्या भागीदारीतनं हेल्थ इफेक्ट्स इन्स्टिट्यूट या अमेरिकेतल्या संशोधन संस्थेनं हा अहवाल नुकताच प्रकाशित केलाय. हवा प्रदूषणामुळे मृत्युमुखी पडणाऱ्या पाच वर्षांखालच्या मुलांची संख्या भारतात सर्वाधिक असल्याचंही या अहवालात समोर आलंय. दक्षिण आशियात उच्च रक्तदाब, चुकीचा आहार आणि तंबाखूनंतर हवा प्रदूषण हा मृत्यूची जोखीम वाढवणारा घटक असल्याचंही या अहवालात नमूद करण्यात आलंय.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटची. टी ट्वेंटी विश्वकरंडक क्रिकेट स्पर्धेतल्या महत्वाच्या सुपर आठ फेरीस सुरुवात झाली असून आज भारताचा सामना अफगाणिस्तान विरुद्ध होतोय. या सामन्यात कुणाचं पारडं जड असणार आहे, तसंच कोणते फॅक्टर्स महत्वाचे ठरू शकतायत याचं थोडक्यात विश्लेषण केलंय आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध संकपाळ यांनी. चला ऐकूयात.
युएसए आणि वेस्ट इंडिजमध्ये सुरू असलेला टी ट्वेंटी वर्ल्ड कप खऱ्या अर्थानं आत्ता सुरू झाला असं म्हणता येईल, कारण की आत्ता सुपर एटचे सामने सुरू झालेले आहेत आणि या सुपर एटमध्ये आता बऱ्यापैकी तगडे संघ असणार आहेत. आज भारताचा सामना हा अफगाणिस्तानशी होणार आहे. अफगाणिस्तान जरी तसा बघायला गेला तर पहिल्यांदाच टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या सुपर एटमध्ये खेळत असला तरी सुद्धा ती टीम खूप स्ट्रॉंग आहे आणि त्यात आपला सामना बार्बाडोस येथे होणार असल्यामुळं हा सामना टीम इंडियासाठी तितका सोपा असणार नाही, कारण की बार्बाडोसची खेळपट्टी ही फिरकीला पोषक असते आणि अफगाणिस्तानचे फिरकीपटू हे जगविख्यात आहेत. त्यामुळं नक्कीच हा सामना चुरशीचा होईल. अफगाणिस्तान तसा कडवा संघ आहे, तो प्रत्येक प्रतिस्पर्ध्याविरुद्ध त्वेषानं खेळतो, त्यामुळे नक्कीच टीम इंडियासाठी हा हलक्यात घेण्यासारखा सामना नाही आहे. याचबरोबर टीम इंडिया आज आपल्याच टीममध्ये काही चेंजेस करतो का हे देखील पाहावं लागेल, कारण की फिरकीला साथ देणारी खेळपट्टी असल्यामुळं रोहित शर्मा मे बी तीन फास्ट बॉलरच्या ऐवजी तीन फिरकीपटू घेऊन मैदानात उतरू शकतो. त्यामुळे मोहम्मद सिराजच्या जागी कुलदीप यादवची वर्णी लागू शकते. संघात ऑलरेडी दोन लेफ्ट आर्म स्पिनर आहेत, एक म्हणजे आपला जडेजा आणि दुसरा म्हणजे अक्षर पटेल. दोघेही अष्टपैलू असल्यामुळे बॅटिंग डेप्थ चांगली निर्माण होते आणि त्या बॅटिंग डेप्थला रोहित शर्मा हात लावेल असं वाटत नाही. त्याचबरोबर रोहित शर्मा बॅटिंगमध्ये काहीतरी चेंजेस करण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा ॲक्च्युली बोल्ड डिसिजन असेल. जर विराट कोहली सलामीला फेल जात असेल तर त्याला तीन नंबरला खेळवून यशस्वी जयस्वालला तो ओपनिंगला खेळवू शकतो. पण हा एक धाडसी निर्णय असू शकतो, कारण की टी ट्वेंटी वर्ल्ड कप सुरू असताना असे चेंजेस करणे खूप धाडसाचं ठरेल. त्यामुळे रोहित शर्मा हे धाडस करणार का किंवा आहे ते विनिंग कॉम्बिनेशन कायम ठेवून फक्त एक फिरकीपटू ॲड करून त्याच्यात तो अफगाणिस्तानच्या आव्हानाला सामोरं जातो का हे पाहावं लागेल.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजनाची. मेघना गुलजार तलवार आणि राझी यांसारख्या चित्रपटांसाठी ओळखली जाते. आता मेघनानं तिच्या पुढल्या चित्रपटाची तयारी सुरू केली असून हा चित्रपट दोन हजार एकोणीसच्या हैदराबाद एन्काउंटर प्रकरणावर आधारित आहे. या चित्रपटाचं नाव दायरा असून या चित्रपटाच्या मुख्य भूमिकेत मेघनानं करीना कपूर आणि आयुष्मान खुराना यांना साईन केलं असल्याचं सांगितलं जात आहे. ते दोघं मेघनाच्या आगामी चित्रपटात पहिल्यांदाच एकत्र काम करणार आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मेघना गुलजारनं या चित्रपटाची कथा आयुष्मान खुराना आणि करीना कपूर यांना सांगितली आहे आणि या दोघांनाही ही कथा आवडलेली आहे. दोन हजार चोवीसच्या अखेरीस या चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात होणार असल्याचं सांगण्यात येत आहे आणि चित्रपटाची निर्मिती ही जंगली पिक्चर्स करत आहे.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.